दहावी बारावीचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर दहावी SSC व HSC यांचा रिझल्ट कधी लागणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. आपण बघूया न्यूजमध्ये. तर अजून देखील CBSEचा रिझल्ट अजून देखील लागलेला नाही. CBSEचा रिझल्ट दहावीचा 7 मे ते 12 मे 2025 या दरम्यान लागेल अशी बातमी येत आहे. तर CBSEचा रिझल्ट लागल्याशिवाय दहावी SSCचा रिझल्ट लागत नाही. हे दरवर्षीप्रमाणे असंच चालत आलेलं आहे. काही सोशल माध्यमांमध्ये बारावीचा निकाल हा 6 मे रोजी लागेल तर दहावीचा निकाल हा 4 मे रोजी लागेल असं सांगण्यात येत आहे. पण 4 मे ही तारीखसुद्धा आता उलटून गेलेली आहे. तर या काही बातम्या फेक आहेत. अजूनही दहावीचा रिझल्ट लागलेला नाही. पण दहावीचा रिझल्ट ज्या वेबसाईटवर लागतो ती ऑफिशियल वेबसाईट म्हणजे maharesult.nic.in. तर ही ऑफिशियल वेबसाईट आता ही लाईव्ह झालेली आहे, ज्यावर महाराष्ट्राचा दहावीचा व बारावीचा SSC व HSC दोन्हीही रिझल्ट लागतो. 2025ची वेबसाईट ही लाईव्ह झालेली आहे. तर आपण बघू शकतोय, म्हणजे ही वेबसाईट लाईव्ह झाल्यानंतर एक आठवड्यामध्ये साधारणतः रिझल्ट दरवर्षी लागतो. तर लवकरच दहावीचा रिझल्ट या वेबसाईटवर अनाऊन्स होईल. याबाबत ऑफिशियल कोणतीही डेट जरी दिलेली नसली तरीही ही वेबसाईट लाईव्ह झाल्यापासून साधारणतः एक आठवड्यामध्ये दहावीचा रिझल्ट लागतो. कोणकोणत्या वेबसाईट्सवर अजून तुम्ही दहावीचा रिझल्ट पाहू शकता? तर महाराष्ट्राचा SSC व HSCचा रिझल्ट पाहण्यासाठी या वेबसाईट्स आहेत. mahahsscboard.maharashtragovernment.in ही पहिली वेबसाईट आहे. maharesult.nic.in ही मेन वेबसाईट आहे. nikal.gov.in ही वेबसाईट आहे. nikal.nic.in, mahahsc.in, mahahsscboard.in. तर या वेबसाईट्सवर तुम्ही आपला निकाल पाहू शकता. जर मेन वेबसाईट्सवर सर्व्हर खूप ट्रॅफिक घेत असेल तर तुम्ही इतर वेबसाईट या सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमचा रिझल्ट लवकरात लवकर बघता येईल. तर महाराष्ट्र बोर्डाचा रिझल्ट 2025चा कसा बघायचा? सर्वप्रथम तुम्ही maharesult.nic.in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर जाऊन होम पेजवर जाऊन 2025 निकालावर क्लिक करा आणि त्यामध्ये इनपुट फील्डमध्ये तुमचा दहावीचा रोल नंबर म्हणजे सीट नंबर तुमचा आणि आईचे पहिले नाव, मदर्स नेम हे एंटर करायचे आहे. त्या तपशिलांची पडताळणी करा आणि निकाल पहा वर क्लिक करायचे आहे. तर तुम्हाला हा निकाल स्क्रीनवर दिसेल. निकाल स्क्रीनवर घेतल्यावर आल्यावर त्याची प्रिंटआउट किंवा स्क्रीनशॉट घ्या आणि तो सुरक्षित ठेवा. तरी अशी तुम्हाला स्क्रीन दिसेल. Maharashtra State Board of Secondary and Higher Education, Higher Secondary Education अशी तुम्हाला ऑफिशियल महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईटसाठी लिंक मिळेल, maharesult.nic.in, जे की आत्ता या फेजमध्ये आहे. या फेजमध्ये आहे. अजूनही हे रोल नंबर, मदर्स नेम आत्ताही आपल्याला वेबसाईटवर दिसत नाही आहे. पण तुम्ही जेव्हा रिझल्ट बघाल त्यावेळेस तुम्हाला हा तुमचा रोल नंबर इनपुट करायचा आहे, तुमचा जो काही सीट नंबर आहे आणि मदर्स फर्स्ट नेम हे टाकल्यावर तुम्ही व्ह्यू रिझल्टवर क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट वेबसाईटवर बघू शकता. सर्व डिव्हिजनल बोर्डचे पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण सर्व डिव्हिजनल बोर्डचे रिझल्ट तुम्ही या वेबसाईटवर बघू शकता. तर आत्ता सध्या कोणतीही official date आलेली नाही आहे. तर आपण पाहू शकतोय काही दिवसांपूर्वी 4 मे व 6 मे या तारखा सांगितल्या जात होत्या, परंतु त्या तारखेलाही रिझल्ट लागलेला नाही. CBSEचा रिझल्ट आल्याशिवाय महाराष्ट्र बोर्डचा रिझल्ट येत नाही, त्यामुळं CBSEचा रिझल्ट आधी येईल, त्यानंतरच महाराष्ट्र बोर्डचा रिझल्ट नंतर येईल. जर तुम्ही Marathi yojna चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.